टेनिस व्हॉलीबॉलचे जनक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त सन सिटी रोड ज्येष्ठ नागरिक संघ, सिंहगड रोड यांच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. टेनिस व्हॉलीबॉलचा 27वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर व्यंकटेश वांगवाड स्वतः ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद असून त्यांचे टेनिस व्हॉलीबॉल खेळास दिलेलं संपूर्ण आयुष्य खेळाबद्दलचा प्रवास मांडण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर डॉक्टर प्रसन्नदादा जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. डॉक्टर वांगवाड यांच्या कार्याचा गौरव केला, तसेच भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक मोठे सभागृह असावे या मागणीला जगताप यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. उपस्थित नागरिकांनी देखील वांगवाड यांच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. संघाचे अध्यक्ष सुरेश कट्टे, सचिव साळुंके नाईक, डॉक्टर अजित फरांदे, मिलिंद कांबळे बनसोडे, निवृत्त पोलीस निरीक्षक कुलकर्णी, श्रीराम वेळापुरे, अभिजित लोहे पडळकर, पोलीस निरीक्षक शेवाळे, ज्ञानपीठ करिअर अकॅडमीचे संग्राम खाडे, संदीप भोसले, प्राची तसेच ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर वांगवाड यांनी ज्येष्ठ नागरिक संघाचे आभार मानले. आगामी काळातही क्रीडा क्षेत्रासाठी झटणार असल्याचं सांगितलं. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला.
डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आज सिंहगड रोड सनसिटी परिसरामध्ये त्यांच्या सरांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त या भागातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांच्या वाढदिवस साजरा करण्यात आला. आज 27व्या टेनिस बॉलच्या 27 वर्ष झालेल्या टेनिस बॉल दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि टेनिसचे जनक म्हणून आमचे गुरुवर्य डॉक्टर व्यंकटेश वांगवाड हे आहेत. त्यामुळं कालच टेनिसचा वर्धापन दिन झाला आणि आज सरांचा वाढदिवस आहे, तर दोन्ही एकत्र करून हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या सन सिटी रोड परिसरामध्ये झाला. सरांना त्यांचं आयुष्य दीर्घ आयुष्य हो, आरोग्यमय हो आणि सर्व सिंहगड रोड परिवाराकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
चा कार्यक्रम वांगवाड सरांचा आमच्या संघातर्फे वाढदिवस करायची संधी आम्हाला दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि संघातर्फे त्यांचा वाढदिवस छान झाला आणि सगळे लोक उपस्थित राहिले, त्यांचे मित्रमंडळी, त्याबद्दल त्यांच्या आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
आज क्रीडा दिन आहे आणि विशेष करून टेनिस व्हॉलीबॉल संघटनेची स्थापना डॉक्टर व्यंकटेश वांगवाड सरांनी केली.
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि मी या सरांना त्याच्या शुभेच्छा देतो. हा खेळ त्यांनी राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलेला आहे आणि भारताचं नाव जगामध्ये आता त्यांनी आणलेलं आहे. आणि सरांना अशाच प्रकारे हे कार्य करण्यासाठी आम्ही मनापासून सर्व माजी विद्यार्थी संघ, सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्यातर्फे आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
Wangwad सरांच्या वाढदिवसानिमित्त मी प्राध्यापक मिलिंद कांबळे, त्यांचा विद्यार्थी, आपणा आमच्या सर्व DEdच्या 1983-84च्या बॅचतर्फे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आम्ही वांगवाड सरांचे सर्व विद्यार्थी आहोत. 1983-84ची बॅच आमची आणि विशेषतः वांगवाड सर हे मी MPEd करत असताना ते माझे मार्गदर्शक होते. त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक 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 शुभेच्छा.
आमच्या सगळ्यांचे आवडते लाडके प्राध्यापक व्यंकटेश वांगवाड सर यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आमचे गुरुवर्य 83-84 बॅचचे मुख्य प्राध्यापक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
टेनिस व्हॉलीबॉलचा जागतिक दिवस आणि हा खेळ ज्येष्ठासाठी काढलेला आहे, त्यांचा फिटनेस आरोग्यासाठी काढलेला आहे. म्हणून ज्येष्ठ नागरिक संघटना, सन सिटी ज्येष्ठ नागरिक संघटनेनेच कार्यक्रम आयोजित केला होता. तो सुंदर झाला आणि ज्येष्ठ नागरिक सन सिटी ज्येष्ठ नागरिक संघटनेचा मी पण सदस्य आहे. म्हणजे आम्ही फॅमिली आहे आणि फॅमिली अशी असते. आता आमची टेनिस व्हॉलीबॉल फॅमिली ही सगळी जगात फॅमिली आहे, तसं ज्येष्ठ नागरिक संघटना फॅमिली आहे. आणि माझं वैयक्तिक विचाराल तर माझं जग सगळी फॅमिली आहे. या पद्धतीनं ह्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता. मी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी कट्टे सर अमेरिकेत आहेत, इथं साळुंके साहेब आहेत, नाईक साहेब आहेत, यांनी हा या संघटनेतर्फे हा कार्यक्रम या भागात आयोजित करून येथील भागातील लोकांना प्रोत्साहित केलं आणि खेळासाठी या कार्यक्रमामुळे त्यांच्या आरोग्यासाठी या मार्गदर्शन मिळालं बऱ्याच लोकांचं. म्हणून पुढे आम्हाला या भागात ज्येष्ठ नागरिकाबरोबर काम करायला आणखी संधी मिळेल, सोपं होईल.
आणखी काय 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 सर, पुढे भविष्यात वाटचाल तुमची अजून खेळासाठी काय करायचं?
आमचं खेळाचं चालूच आहे. आमचं ते मी भाषणात सांगितलं ना. आता सध्या या भागातला विचार केला तर मी तर सगळ्या ते त्या त्या भागातले त्या त्या युनिटमध्ये त्या त्या स्टेटमध्ये चालू आहे, ते ते तिथं बघतील. आता मी या भागात राहत असल्यामुळं, ऑफिस आमचं टेनिस व्हॉलीबॉलचं या भागात असल्यामुळं, ज्येष्ठ नागरिक संघटनेचंही इथं कार्य चालतं आहे. त्यामुळं आम्ही या भागात सगळ्यासाठी एक शासनाकडून एक असं सेंटर की जिथं ज्येष्ठासाठी विरंगुळा व्हावा, ज्येष्ठाचे व्यायाम प्रकार असावेत, तसेच तरुण खेळाडूंना तिथं खेळण्याच्या अनेक खेळ खेळण्याच्या, आमचाच खेळ नाही, खेळ चांगलाच असतो, अनेक खेळ खेळण्याच्या संधी मिळाव्यात अशा पद्धतीनं आम्ही शासनाकडे पाठपुरावा करतो आहे. कमिशनर साहेबाकडेही आम्ही आमचा प्रस्ताव आहे, मंत्रालयातही प्रस्ताव आहे. तर आमच्या या लोकल प्रतिनिधीमार्फत आम्ही त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो.